अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 8 मे, वार budhwar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. या अमावस्येचा प्रारंभ 7 मेला सकाळी 11:41 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती 8 मेला सकाळी 8:51 होणार आहे. म्हणून ही चैत्र अमावस्या 2 दिवस असणार आहे. आपल्याला उदयतिथीनुसार उद्याच्या दिवशी ही पौर्णिमा साजरी करायची आहे, परंतु प्रारंभ या पौर्णिमेचा 7 मेला म्हणजे मंगळवारी झालेला आहे. यामुळे आपण आजच्या दिवशी काही उपाय हे करू शकतो, पण ज्या व्यक्तींना व्रत करायचं आहे त्यांनी उद्याच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर ज्या काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते देखील तुम्ही उद्याच्या संपूर्ण दिवसामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता, कारण सूर्याने पाहिलेली तिथी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून उदयतिथीनुसार तुम्ही उद्याच्या संपूर्ण दिवसामध्ये उपाय, जप, तप जे काही आहे ते सर्व काही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला 21 तांदळाचे दाणे अशा ठिकाणी ठेवायचे आहेत, यामुळे फक्त 24 तासातच आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल. आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय संपूर्ण दिवसामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत उद्या कधीही करू शकता. उद्या तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही आज देखील हा उपाय केला तरीही चालेल, कारण ही चैत्र अमावस्या 2 दिवस आहे आणि या 2 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. आपल्याला हा उपाय का करायचा आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये थोड्याफार अडचणी या असतातच आणि याच अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग आपल्या अडचणी पैशासंबंधित असू शकतात, पैसा न टिकणे, त्याचबरोबर काही दुःख असेल, संकट असेल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल, ज्या काही तुमच्या समस्या आहेत, जी तुमची इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात फक्त 24 तासातच पैसा हा येऊ लागतो, घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते.
आता उद्या आपल्याला हा उपाय करण्या अगोदर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे. उद्या सकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळद आणि गंगाजल किंवा हळद आणि गोमूत्र मिक्स करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन हे अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही येऊ लागते, पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि आर्थिक समस्या हे देखील नष्ट होतात. म्हणून आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, फरशी आपल्याला पुसायची आहेत, आपलं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे आणि हे फरशी पुसायचं जे पाणी आहे या पाण्यामध्ये लिंबू, हळद आणि मीठ या 3 वस्तू मिक्स करायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्या घराची फरशी स्वच्छ करायची आहेत. घराचा मुख्य दरवाजा देखील या पाण्याने आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर आपली जी वाहन असतात जसे की 2 व्हीलर, 4 व्हीलर, सायकल या जे आपले वाहन असतील तर यांच्यावरती सुद्धा हळद, त्याचबरोबर लिंबू आणि मीठ हे पाणी थोडंसं मिक्स करायचं आणि आपल्या प्रत्येक गाडीवरती थोडं थोडं टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचं आहे आणि हे नारळ आपल्या गाड्यांवरून उतरवून तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा अशा ठिकाणी फेकायचं आहे की जिथे कुणी ओलांडणार नाही किंवा त्याचा वापर कुणी करणार नाही, अशा पद्धतीने नारळाचा एक उतारा देखील आपल्या गाड्यांवरनं करायचा आहे. आता उपाय कसा करायचा आहे ते पहा. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 तांदूळ लागणार आहेत. अखंड असायला हवे, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळे बनवायचे आहेत, म्हणजे अक्षता तुम्हाला त्याच्या बनवायच्या आहेत. यानंतर एक पांढऱ्या कलरचा कागद घ्यायचा आहे आणि लाल पेन घ्यायचा आहे. लाल पेनाने तुम्हाला त्या पांढऱ्या कागदावरती श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहेत. यानंतरनं तो कागद ज्यावरती आपण श्रीराम लिहिला आहे तर तो कागद आपल्यासमोर ठेवायचा आहे. 21 तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला जयराम श्रीराम जय जयराम असं म्हणायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि एक तांदूळ तुम्हाला त्या कागदावरती टाकायचा. पुन्हा दुसरा तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचा, जयराम श्रीराम जय जयराम असं म्हणायचं आणि दुसरा तांदूळ तुम्हाला त्या कागदावरती टाकायचा. असं 21 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा. 21 वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आणि 21 तांदूळ तुम्हाला या कागदामध्ये टाकायचे आहेत. यानंतरनं या कागदाची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. पुडी तयार केल्यानंतरनं बघा, दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमची जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि यानंतर जी पुडी आहे तर ती पुडी आपल्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल तर त्या फोटो समोर ठेवायचे आहेत. हनुमानांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ही पुडी ठेवू शकता. ही पुडी तुम्हाला तितक्या दिवस ठेवायची आहेत, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पुडी घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. अमावस्या तिथीला हा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं, यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला उद्याच्या दिवशी एक महत्त्वाचं काम करायचं आहे.
जर तुम्हाला शत्रू त्रास असेल, शत्रुपीडा असेल, तुमच्या आजूबाजूचे शत्रू असेल, यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये त्या लोकांमुळे सतत अडचणी येत असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, त्या व्यक्तींमुळे तुम्ही नेहमी टेन्शनमध्ये राहत असेल, अगदी घरातले देखील शत्रू असतात, अशा वेळी एक नारळ घ्यायचा, एक नारळ आणि थोडी खडीसाखर घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन आवर्जून अर्पण करून यायचं आहे. नारळ हा फोडायचा नाही, तिथेच अर्पण करून यायचा आहे. अमावस्या तिथीला शत्रू त्रास दूर करण्यासाठी हा नारळाचा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आणि हा नारळ तिथे अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे आणि घरी यायचं आहे. हा उपाय तुम्ही फक्त शत्रू त्रास असेल, तुमचे गुप्त शत्रू असेल, शत्रू तुम्हाला माहीत असेल, तुमचे शेजारचे आहेत, तुम्हाला विनाकारण त्रास देतात, तर अशा शत्रूंपासून दूर होण्यासाठी, मुक्त होण्यासाठी तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 21 तांदळाचा उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.